हाय हॅलो नमस्कार, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता करेक्ट 9ला 5 मिनटं कमी आहेत आणि दाखवते काय काय झालं स्वयंपाकातलं. भेंडीची भाजी केली दोघींच्या डब्यासाठी आणि इकडं बटाटे उकडायला घातले, कारण पातळ भाजी काहीतरी लागणारच आहे त्याच्यासाठी. आणि कणिकसुद्धा मळायला घालून मळून भिजत घातली. तर म्हटलं 2 मिनटं तोपर्यंत आपल्या आजच्या ब्लॉगला स्टार्ट तर करूयात. देवपूजा पण छान अशी सकाळ सकाळ करून झाली ना की अगदी मन प्रसन्न होतं बघा. पूजा झाली म्हणजे मला तर अक्षरशः घरातलं सगळं काम झाल्यासारखं वाटतं की माझं काही कामच राहिलं नाही देवपूजा झाली म्हणजे. तर अशी पूजा करून घेतली. तुम्हाला वाटेल की मी दसऱ्याच्या vlog मध्ये काय दाखवलं नाही, शेअर केलं नाही स्वच्छतेचं, तर 2 दिवस झालं म्हणजे काल आपला vlog आला नाही, तर ती स्वच्छताच चालू होती. पाऊस थोडा यायचा, परत ते कपडे खाली आणा, परत ते कपडे वरती नेऊन वाळत घाला, अक्षरशः पाय दुखून आले, त्यामुळेच आपला vlog आला नाही. आणि जे तुम्हाला मी अनंताच्या संदर्भात व्हिडिओ टाकला होता म्हणजेच गंधराजचं फूल, तर त्याला इतक्या सुंदर कळ्या आल्यात. अगदी साध्या साध्या मी त्याच्यामध्ये तुम्हाला काळजी घेण्यासंदर्भात किंवा माती संदर्भात माहिती सांगितली होती त्या vlogमध्ये. तर आणि आता बघा 4 कळ्या सोबत आल्यात आपल्या अनंताच्या झाडाला. तर याच अनंताच्या रोपाबद्दल तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती दिली एका स्पेशल व्हिडिओ थ्रू. तर बघा इथं एक फूल आलं अगोदर आपल्या झाडाला आणि इथं एक फूल आलं. तर फूल एक होतं ते झाडालाच देवाला वाहणार होते, पण मला ते सगळं त्याचं डिटेल बघायचं होतं म्हणून काढलं नव्हतं ते फूल. तसंच सुकून गेल्यानंतर मी कट केलं म्हणजे फूल इथून कात्रीच्या मदतीनं, आणि त्यातून बघा त्याच्या कळीच्या अगदी शेजारून इथं 2 ब्रँचेस निघाल्यात म्हणजे फांद्या, आणि त्यालाच बघा लगेच कळ्या आल्या, इतकं सुंदर फुटले. आणि इथं फुटूनच्या फुटून नंतर इथं पण बघा म्हणजे इथं आणि इथं 2 ठिकाणी फुल आलं. तर इथलं पण फूल कट केलं की तिथून पण अशा छान ब्रँचेस निघाल्या. आणि ह्या 2 कळ्या म्हणजे इथली कळी येण्या अगोदरच ह्या 2 छोट्या छोट्या ब्रँचेस निघल्या होत्या. आणि करायचं असं की फुल आलं की 2 दिवस ठेवायचं झाडाला आणि लगेच ते फुल कट करायचं. देवाला जर तुम्हाला ठेवायचं असेल तर, किंवा राहिलं तरी चालेल, पण जेवढ्या 2 दिवसात तुम्ही फुल कट कराल, फुलाला जी झाड एनर्जी पोचवतं ना ती एनर्जी इथं आपण कट केल्यामुळं इथून ती एनर्जी या 2 फांद्याकडे जाते आणि आपलं झाड छान फुटतं. तर अशा भरपूर कळ्या आल्यात बघा आता अनंतच्या रोपाला. आणि तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी नक्कीच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा हा व्हिडिओ. आणि ह्या फुलाचं तर सौंदर्याचं काहीच वर्णन करू तुम्हाला, अगदी देवाने ह्याच्यासाठी किती कष्ट घेतले असतील ह्या फुलासाठी, त्याचं मापच नाही बघा. आता ही आतलं जे आहे ते अजून उमललं नाही आहे बघा, म्हणजे त्याची वरची इतकी पातळ स्किन आहे ती निघाली नाही अजून. आणि हे बघा उमलल्यानंतर हे असं दिसतं मधलं सगळं, म्हणजे ह्याच्यावरचं एक पातळ कवच निघतंय आणि नंतर असं ते पिवळ्या रंगाचं छोटं छोटं छोटे छोटे फ्लावर्स आहेत. अगदी हाताने जशी पेंटिंग, हाताने तर काही शक्यच नाही, तर असं इतकं सुंदर आहे की मी वर्णनच करू शकत नाही, इतकं सुंदर हे फूल आहे. आणि ह्यातला दुसरा रंग आहे तो पण दाखवते मी तुम्हाला. हा बघा, हा पण किती सुंदर कलर आहे. ह्याला ॲट ए टाईम 6 फुलं, 9 फुलं, 9 फुलं सोबत आलती बघा. हे बघा सुकलेत आता, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. हे उमलायचे अजून, हे 9 अशी फुलं आलती. आणि हे बघा, हे पण किती सुंदर आहे, इतका सुंदर कलर आहे, इतकं सुंदर आहे ना. समक्ष तर बघितल्यानंतर तुमच्या शेजारी जर कुठं नर्सरी असेल ना तर तुम्हाला भले झाडं घ्यायची नसतील पण जाऊन बघा, खूप भारी वाटतं डोळ्यांना असं बघितल्यानंतर. आणि ह्यांना तर काही भरपूरच फुलं आहेत. असो, झाडं तर दाखवली तुम्हाला. आता इकडं व्हायला लागलेत कुकरच्या शिट्ट्या, तोपर्यंत अगोदर मी ह्या चपात्या बनवून घेते. म्हणजे जर पण नाही बनवता येणार चपात्या, कारण मला आता 9:15 दिदूला ट्युशनवरून आणायला जावं लागेल. आत्ता जर चपात्या करायला लागले तर अर्ध्या चपात्या होतील, अर्ध्या तशाच राहतील. त्यामुळे अगोदर तिला घेऊन येते आणि नंतर चपात्या करते. त्या दोघींच्या डब्यासाठी केलेली ही भेंडीची भाजी. आता इकडं कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत जे काही साहित्य लागणार आहे आपल्याला बटाट्याची, उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवण्यासाठी ते काढून घेतलं आहे. आता हा मिक्सर जार घेतला आहे, तर त्याच्यामध्ये हा कांदा असा कट केला आहे बघा, तो टाकून घेणार आहे. त्यानंतर हे एक मीडियम साईजचं टमाटर आहे, ते पण टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. आणि 1 इंचपर्यंत अद्रक आहे ते पण टाकणार आहे. अद्रक टाकून घेतलं आणि इथं थोडीशी ही देठाकडली जाड कोथिंबीर असते ना, ह्याची टेस्ट छान येते म्हणून ही ह्याच्यामध्ये घालणार आहे. कढीपत्ता फोडणीसाठी काढून ठेवला आहे. आणि हे रेग्युलरचं माझं वाटण आहे, ह्याच्यात ओला नारळ, तीळ, कोथिंबीर आणि लसूण एवढ्या गोष्टी आहेत. ह्याची पण जी व्हिडिओ आहे ती मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केली आहे. ओला नारळ आहे ना, ते आपल्या शरीरासाठी त्याचे खूप बेनिफिट्स आहेत, त्यामुळं डेली खाण्यात असावा, केसासाठी स्किनसाठी महत्त्वाचे ह्याचे फायदे आहेत. तुम्ही जर केरळ वगैरे तिकडल्या भागात गेला तर आपण जसं महाराष्ट्रात शेंगादाण्याचा भरपूर वापर करतो भाज्यांसाठी, तसं ते लोक खोबऱ्यांचा वापर करतात. आणि खरंच हे खूप बेनिफिट्स देणार आहे. त्यामुळे भाजीत कमीत कमी रोजचा 1 चमचा ओला नारळ किंवा सुका नारळ यावा, तर कारण हे नारळाचं तेल आपल्याला मिळलं जातं ह्याच्यातून, म्हणजे प्युअर फॉर्ममध्ये जातं आहे ना हे शरीरामध्ये. त्यामुळं असं वाटण तुम्ही नक्की बनवू शकता, सुक्या भाज्यांसाठी, पातळ भाज्यांसाठी वापरू शकता. तर हे वाटण पण काढून ठेवले जेणेकरून भाजी टाकताना परत सगळीकडं हात लागला की मग ती भांडी खराब होतात. भाजीला लागणारी सगळी तयारी केली आणि चालले आता दिदीला घेऊन येते. गाडीची चावी कुलूप लावले आणि आल्यानंतर आता तुम्हाला नंतर भाजी कशी टाकते ती दाखवते. ते पण चपात्या अगोदर करून घ्याव्या लागणार, कारण ट्युशनवरनं आले की तिला भूक लागते, त्यामुळं अगोदर चपात्या बनवून घेणार आहे आणि नंतर भाजी टाकणार आहे. चला आल्यानंतर भेटते तुम्हाला.
चावी टाक, टाक, टाक चावी.
कॅच घेणार का?
हो.
मला कॅच येत नाही. आले घेऊन जाऊन. तुम्हाला वाटेल की एवढं ऊन आहे का? ऊन आहे भरपूर की गॉगल लावते, पण गॉगल लावण्यामागचं कारण सांगते मी तुम्हाला. आपण त्यावेळेस वयस्कर माणसं आपल्या घरातली सांगते त्यावेळेस आपल्याला खरं वाटत नाही काही काही गोष्टींचं. त्या गोष्टी म्हणजे डिलेवरीत आपण ना काय चांगला शेक घ्या, त्या वावडंगा शेपांचा म्हणजे इस्तू केलेला असतो ना आर, त्याचा व्यवस्थित शेका किंवा थंडीत अजून व्यवस्थित काळजी घ्या. त्या त्या गोष्टींची काळजी नाही ना घेतली किंवा असे शेकले नाही ना व्यवस्थित डोळे डिलेवरीनंतर. आता सध्याला थंडी जशी जशी चालू होईल डोळे इतके गुदू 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 करतात की असं इतकं चोळावे वाटतात ना की काळे होईपर्यंत. आणि रस्त्याने जाताना जर डोळ्यांना अशी थंड हवा लागली ना, इतकं पाणी येतं डोळ्यातून असं सरसर सर. आणि परत आल्यानंतर संध्याकाळी वगैरे असे फार म्हणजे खाजते डोळे, त्यामुळं गॉगल घालावा लागतोय. <laughs> नाहीतर वाटेल शायनी बिनिंगसाठी, तसं काय नाही, स्वतःच्या सेफ्टीसाठी तो गॉगल आहे. <laughs> असो, चला स्वयंपाक करून घेते. ट्युशनवरून दिदीला घेऊन आले. आल्यानंतर पहिल्यांदा चपाती आणि भाकरी बनवून घेतल्या, कारण ट्युशनवरून आलं की तिला पहिल्यांदा जेवण हवं असतं आणि चपाती भाजीच हवी असते महत्त्वाचं म्हणजे, कारण जाताना ती काही चहा वगैरे घेत नाही, थोडेफार ड्रायफ्रूट वगैरे खाते ते. तर इकडं बघा भाकरी भाजत भाजतच माझं इकडं बटाटे पण उकडलेले जातानाच उकडाय घातले होते अगोदरचा, तर तुम्ही vlog सगळं पूर्ण पाहिलाच असेल. तर इकडं भाकरी भाजत भाजत बटाटे पण उकडलेले एका ताटात काढून घेतले. भाजीसाठी या उकडलेल्या बटाट्याच्या जे काही साहित्य लागणार आहे ते तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही कंटिन्यू vlog बघितला असेल तर काय काय साहित्य घेतले ते पण मी तुम्हाला दाखवलं होतं. आत्ता इतकी गडबड झाली की तिला घेऊन आले 9:30 वाजता, तिथपासून 20 मिनिटात चपाती भाकरी बनवून घेतल्या. 10:15ला छोटीची ट्युशन सुटते, तोपर्यंत मला भाजी पण टाकून घ्यायची होती 10:15पर्यंत, म्हणजे 10 मिनिटात मला हे भाजीची उकळी पण काढून घ्यायची होती, कारण उकडलेल्या बटाट्यांची जी भाजी आहे ना ती शिजण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही. आणि एक स्टीलचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं गॅसवरती, त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे पोहे खाण्याचे तेल टाकून घेतलं आणि तेल गरम झालं मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे. जिरे आणि मोहरी जी आहे ना ती छान तडतडली पाहिजे तेलात टाकल्यानंतर आपल्याला. आणि सुरुवातीपासून जर व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्हाला माहिती आहे मी आलं, कांदा, टमॅटो, थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट पण बनवून घेतली होती. ती पेस्ट आहे ना छान अशा गरम झालेल्या तेलात टाकली आणि छान ह्या पेस्टला तेल सुटेपर्यंत एक 3 ते 4 मिनटंपर्यंत बारीक गॅसवरतीच मी परतून घेणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक लसूण खोबऱ्याचं वाटण पण मी सुरुवातीला दाखवलं होतं की ओला नारळ, लसूण आणि तीळ, तर ते पण टाकले जेणेकरून या पेस्टबरोबरच ते पण वाटण जे ते छानरित्या भाजलं जाईल. आणि वाटण तिकडं 2 ते 3 मिनटं परततंय तोपर्यंत म्हटलं बटाट्याच्या साली पटपट पटपट काढून घ्यावा. आज खूपच दसऱ्याच्या एक्स्ट्राच्या कामामुळं गोंधळ उडाला होता आणि उशीर झाला होता. रेग्युलरला माझं 9:15पर्यंत 2 भाज्या चपात्या वगैरे सगळा स्वयंपाक तयार झालेला असतो. पण असो, दसरा आहे म्हटलं की एक्स्ट्राची कामं घरातली असतात आणि त्यामुळं अशी कामं आपली थोडी पुढं पुढं सरकत राहतात. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत बटाटे मस्त असे सोलून घेतले आणि बटाटे सोलेपर्यंत जे काही माझं भाजीसाठी बनवलेलं वाटण होतं त्याला पण छान तेल सुटले. आणि कोणतंही टोमॅटोवर आणि कांद्याचं वाटण टाकलं ना, तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं, नसेल तर तुमच्या भाजीची चव आहे ना ती 100% बिघडणार. जोपर्यंत त्या पेस्टला तेलाचे बुडबुडे वरती येत नाहीत मधून कडेनं, तोपर्यंत ते तेलामध्ये परततच राहायचं. त्यानंतर हे सगळं परतून झालं, तेल सुटलं, त्यात बेसिक मसाले टाकते. 1 चमचा जिरेपूड टाकली छोटा, 1 चमचा धनेपूड टाकली छोटा चमचा, हळद टाकली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 चिमूटभर हिंगसुद्धा टाकला. आणि जो आपला कच्चा गरम मसाला असतो ना, जो आपण भरलं वांगं की सुकं भरलं वांगं वगैरे करताना वापरतो, त्याची पूड असते, ती पण एक छोटा अर्धा चमचा टाकून घेतली. त्याच्यानंतर 1.5 चमचा काळं तिखट टाकले, कारण बटाट्याची वांग्याची भाजी आहे ना थोडीशी झणझणीत असेल ना तर एकदम मस्त लागते. आणि झालं असं, या सगळ्या गडबडीत ना दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायचं होतं भाजीसाठी, ते सुद्धा आज विसरून गेले. आणि इकडं बटाट्याच्या फोडी कट करून टाकते, तोपर्यंत स्टीलचं पातेल असल्यामुळं जास्त तापत होतं, म्हणून पटकन त्या मिक्सर जारमध्ये पाणी घेतलं आणि त्याचा जो ताव आहे त्या पातेल्याचा तो थोडा कमी घेतला. आणि इकडं तिचं बघा आवरून वगैरे झाले, ट्युशनवरून आल्यानंतर तिचं जेवणसुद्धा झालं. आणि आत्ता सध्याला ती जी डब्बा भरती आहे ना ती तिच्या छोट्या बहिणीचा <laughs> डब्बा भरती आहे, कारण आज महिना अखेर असल्यामुळं शाळा लवकर सुटणार आहे. आणि हिनं तर जेवण केले पण तिनं जेवण केलं नाही, म्हणून तिचा डब्बा भरायचा प्रोग्राम तिचा चालू आहे तिकडं. आणि त्याचबरोबर तुझं झालं का म्हणून विचारायचं पण चालू आहे. आणि आत्ता बघा ही बटाट्याची जी भाजी आहे कोणत्याही प्रकारचे शेंगादाणे ही न वापरता किती छान झाली आहे. मस्त अशी भाजी टाकून झाली. घड्याळात बघू शकता 10 वाजून करेक्ट 20 मिनटं झालेत. आणि इकडं ही उभारली, तिला म्हटलं 5 मिनटं थांब, एक ट्युशनमध्ये थांबले, ट्युशन सुटते तिची 10:15ला. आणि इकडं भाजीला उकळी आणायचं चालू आहे बटाट्याच्या. आणि सगळा किचन वाट्यावरचा हा पसारा पसारा पडलाय. तरी ह्या अगोदर ह्या भाजीला उकळी आणते 5 मिनिट थांबून, आणि नंतर बाकीचा आवरते आल्यानंतर तांदूळ काढून ठेवले तिथं भातासाठी, कारण परत आहूनच असं असतं की भाजी एवढी छान केली आणि तो भात कसं काही केला नाही, म्हणून मग तो पण काढून ठेवलाय. पण म्हटलं आल्यानंतर अगोदर ह्या जबाबदारीतून मोकळं व्हावं, सोडून यावं आणि नंतर मग राईस पण शिजायला घालावा. तर असं नियोजन आहे. कट्टक पण आज सगळी भांडी पडलेत, तर दसऱ्यामुळं मला वाटते प्रत्येक माझ्या लहान मोठ्या ताईचं, असंच चालू असेल <laughs> दिवसभर काम काम आणि फक्त काम. असं जाऊन सोडून आल्यानंतर भेटते तुम्हाला आणि भाजी दाखवते किती छान तरी आली ती बघा बॅक कॅमेऱ्याने. कसली मस्त तरी आली बघा भाजीला. आणि बिलकुल आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे काही वापरलेलं नाही तरी पण इतकी. आणि बटाटा पण महत्त्वाचं म्हणजे उकडलेला, आपण मॅश वगैरे करून काही टाकलेला नाही आहे असा टाकलाय. म्हणजे अगदी तुम्ही अशा पद्धतीचं कांदा टोमॅटोचं वाटण करून टाकलं ना तर, आणि ते तीळ वगैरे असणारं वाटण खोबऱ्याचं टाकलं की तुम्हाला शेंगदाण्याचा कूट वापरायची गरज नसते. आवडत असेल तर टाकू शकता. आणि हे तिखट पण माझं छान झालं, त्यामुळे भाज्यांना रंग वगैरे छान येतो. फायनली सगळं किचन वगैरे आवरून झालं आणि अगोदरचं किचन आणि आवरल्यानंतरचं किचन तुम्हाला एकदा दाखवावं म्हटलं तर छान अशी बटाट्याची भाजी आणि हा कोपऱ्यात लावलेला मनी प्लांट किती सुंदर आलाय, तुम्ही बघू शकता. आणि तसाच एक वरती पण काचेच्या बॉटलमध्ये लावलाय. आणि आता रोज स्वयंपाक करताना ह्या आहोंनी मी बनवलेले हँगिंग तर मला दिसणारच आहेत.
तर असं किचन ओटा तर क्लीन केलेला तुम्हाला दाखवला. आणि पाठीमागं बघू शकता 12 वाजून कंप्लीट 5 मिनटं झालेले आहेत आणि आज किचन ओटा आणि मी ह्याच्यामध्ये खूप वेळ गेलेला आहे. तर होतं असं कधी कधी घरातलं एक्स्ट्राचं काम केलं की किचनचं काम जे आहे ते आपलं कधी कधी 12-12 1-1 वाजेपर्यंत चालतं. तर असं फायनली हे सगळं क्लीन झालं आहे. तुमच्यासोबत आजचा हा छानसा छोटासा vlog शेअर केला आहे. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा अजून केलं नसेल तर, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.